हाय माझ्या भावानो बहिणींनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की तुम्ही माझा मागचा ब्लॉग तर बघितलाच असेल. दादानं, वहिनीनं, आरूनं सर्वांना तिला फारच बोललं. तर मला असं वाटलं की माझ्या मनातलं थोडं दुःख तुम्हाला शेअर करा मी, कारण की मी असं ऐकलं आहे कुठंतरी, शेअर केलं नाही मन हलकं होतं म्हणून. तर तुम्हाला आता काय सांगू मी की म्हणजे तिला एवढं समजावलं तरी ती समजतच नाही आहे. मला तिला समजावायचं पण नाही आहे, पण तुम्हाला माहीतच आहे माझ्या मुलीचा बड्डे येत आहे 14 तारखेला. कारण की हो 5वा बड्डे आहे तिचा आणि 5वा बड्डे मला मोठा करायचा होता. आणि आता 2 बड्डे गेले आमच्या घरामध्ये. तर आरूचं म्हणणं आहे पप्पा माझा बड्डे पण मोठाच करा, म्हणजे तसाच करा, तिथं सृष्टीचा बड्डे केला तिथंच माझा पण बड्डे करा, माझ्या बड्डेला मम्मीला बोलवा. तिला तर माहीतच नाही बिचारीला, म्हणजे आता आमच्यामध्ये काय चालू आहे म्हणून. तिला तर असं सांगितलं होतं, बेटा मम्मी बाहेर गेली आहे कामाला. तर तिला असं सांगितलं कसं वाटन, हे तुझी मम्मी आपल्याला सोडून गेली आरू दोघाला, तुला इकडं माझ्याकडं सोडून अशी चालल्या गेली. पण तिला समजणार पण नाही, कारण की तिची एवढं वय नाही तिला समजायचं. तर मला असं वाटतं की तिनं बड्डेमध्ये यावं, म्हणजे फार दूर तर नाही आहे मुंबई टू सुरत, 15-20 मिनिट म्हणजे 15-20 घंटे तर लागत नाही, 1.5-2 घंटे यायला लागते, 1.5-2 घंटे जायला लागतात, आणि बड्डे 3-4 घंटे आपण मधात, म्हणजे पुरं 5-6 घंट्याचाच टाईम आहे. तर तिनं यावा, माझ्यासाठी नाही, माझ्या परिवारासाठी पण नाही, माझ्या मुलीसाठी तिनं फक्त यावा थोडंसं, म्हणजे आरूला पण फार खुशी होईल. तर तेवढी ती समजदार असेल, तिला मुलीचं काहीतरी वाटत असेल तर ती बड्डेमध्ये येईन आरूच्या बड्डेला. आणि तुम्ही पण आज जवळ आसपास राहत असाल तर तुम्ही प्लीज मला DMला मेसेज करा, तुम्ही पण या आरूच्या बड्डेला, आरूला पण चांगलं वाटत नाही भो. कारण की माझे म्हणजे जास्त दोस्तार नाही आहेत, दोस्तार वगैरे माझ्या 1-2 दोस्तार असतील आणि एवढे खास कोणी दोस्तार आहे नाही की मी त्यांना शेअर करू माझी गोष्ट. तर 2-3 दोस्तार अशीन बड्डेमध्ये फक्त, आणि माझी फॅमिली अशीन, 3-4 5-6 जणं असतील आम्ही जास्तीत जास्त. तर मला कमेंटला पण अशा फार मेसेज आल्या, दादा तुझी मम्मी तर आहे ना, तुझ्या मम्मीकडं सोड वगैरे आरूला, पण तू जॉबला जा. तुम्हाला एकच सांगणं आहे, माझ्या मम्मीची तब्येत म्हणजे दिल्ली खराब असते, माझ्या मम्मीचे सांध्यावा ते पुढे हातपाय एकदम दुखतात. तर माझी मम्मी स्वतः तिला सांभाळते, म्हणजे तिचं स्वतःलाच कशी सांभाळते ते मम्मीलाच माहीत, तर ते आम्हाला आता काय सांभाळेल. तर म्हणून मी मम्मीला पण तकलीफ नाही द्यायला, कारण की आपण लव्ह मॅरेज केलं आहे.
तर मग मम्मीला कशाला तकलीफ द्यायची असं मला असं वाटतं. म्हणून मी मम्मीकडे पण आरूला नाही सोडत. आणि मग अशा पण मम्मी माझ्यापासून फार दूर राहते, म्हणजे नाही नाही म्हणता 30 एक किलोमीटर असेल, तर तिथं मला जायला दिल्ली यायला तर मला फार टाईम होईल. म्हणजे आरूला सकाळी सोडीन, 30 किलोमीटर सोडीन, आणि मी तिथं राहतो तिथं आरूची शाळा पण आहे, आणि आता 2 दिवसांना शाळा पण खुलणार आहे. आणि माझं कसं छोटंसं घर आहे, तर मम्मीला असं ॲडजस्ट नाही होत, कारण की ते तिथं राहतात, त्यांचं मोठं घर आहे. तर आता 2 दिवस फक्त अजून तकलीफ राहील. 9 तारखेला आरूची शाळा खुलणार आहे. तर मस्त 9 तारीखच्या खुलण्याच्या पहिलेच मी एक दिवसा पहिले मुंबईला जाणार आहे तिच्या घरी. तिला फायनल एकदा विचारणार आहे काय कसं काय, तिच्या फॅमिलीला बोलणार आहे, म्हणजे सगळ्याला. आणि मी ऑन कॅमेरा जाणार आहे, असं नाही ऑफ कॅमेरा, ऑन कॅमेराच जाईन, ते माझ्या सेफ्टीसाठी. म्हणजे तुम्ही समजू शकतात मला काय बोलायचं आहे म्हणून. पण ते त्यांना पण कळू नाही देणार मी पुरं. म्हणजे माझा एक मित्र आहे, माझा तो व्हिडिओ दिल्ली शूट करतो, तो त्याला मी स्वतः घेऊन जाईन. आणि म्हणजे त्यांना कळू पण देणार नाही व्हिडिओ चालू आहे असं, म्हणजे एकदम लपून सगळं रेकॉर्ड होईल, पण तुम्हाला मी ते दाखवेन. तर जे कोणी माझ्या यूट्यूब चॅनलला नवं बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. असं नाही मला की म्हणजे तिथं जाईन तर वगैरे काही होऊ शकतं असं काही नाही. म्हणजे वाद असं तुम्हाला मला सगळं दाखवायचं आहे. म्हणजे सर्वांना असं वाटत असेल मी तिच्या इतकं पुढं पुढं करतोय तर सगळी चूक माझीच असेल, तर हे सगळं खोटं आहे भावांनो. म्हणजे चुकी माझी असू बी शकते आणि नसू बी शकते. तर माझी चूक असेल तर मी तिच्या काय आत पाया पडून घेईन, पाया पडून तिला घरी घेऊन येईन. कारण की मला माझ्या मुलीसाठी झुकणं पण पडेल भावांनो. कारण की तिनं डायरेक्ट बोलून दिलं आहे मला फक्त तलाक पाहिजे बस, बोलून ती झाली मोकळी. आता टेन्शन तर मला किती आलं असं, आता ती टेन्शन घेते का नाही घेते काय माहीत. आणि मी तर आता मुलाची जात आहे, म्हणजे मी तर काय रडत तर बसणार नाही घरात, काही ना काही तर करणंच पडेल मला. आणि आता एक जिम्मेदारी आहे माझ्याकडं, माझी मुलगी, तिचं मला फ्युचर घडवणं आहे, तिचं आयुष्य बनवणं आहे, तिला काय बनणं आहे ते त्याच्यासाठी मला पैसे कमवणं आहे. पण माझ्याकडं वेळच नसणार, कारण की माझ्याकडे 4-5 घंटे मिळेल, म्हणजे 12पासून तर 4 वाजेलोक, म्हणजे ते 4 घंटे आरू शाळात जाईन तेच. ते 4 घंट्यामध्ये मी किती कमावीन, मी सोचतोय आता घर चालेल, माझ्या घराचं 7,000 रुपये भाडं आहे, 7,000 रुपये घराचं भाडं काढायचं की आरूची एका वर्षाची 16,000 फीस आहे.
म्हणजे असं फार म्हणजे फार असं म्हणजे खर्च जास्त आहे आणि हे 4 घंटामध्ये मी कमवू शकीन का एवढे पैसे, मी तेच विचार करतो आहे. आता करणं तर पडेन काहीतरी, असं बसून तर कितीक दिवस बसू. 1.5-2 महिना झाला, कारण की आपण कधी घरी बसलोच नाही. ते 1.5 महिन्यापासून असं वाटतं घरनं असं घरात बसू बसू काय करा काय करा काय करा काम. तर आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय की मी आत्ता 2 दिवसापूर्वी एक गेमची ॲडव्हर्टाईज केली होती आणि मला फार DMला मेसेज पण आले की दादा की तुम्ही गेम म्हणजे गेमचं किती इन्व्हेस्ट करावं लागतं, गेम कसा खेळतात मला सांगा ना, मला खेळायचं आहे. तर मला माझ्या भावांना बहिणींना हात जोडून मी सांगतो की हे गेम वेम नका खेळू, हे सगळं फेक असतं. ते आम्हाला एक डेमो अकाउंट देतात, हे अकाउंटमध्ये खेळा, आम्ही कितीची बी बेट लावू आम्ही जिंकणार आहे, म्हणजे ते आम्हाला एक डेमो अकाउंट देतात. तर मला पैशाची जरूरत होती म्हणून मी ती ॲड केली. मग प्लीज तुम्ही हे खेळू नका गेम वेमच्या चक्करमध्ये, तुमचे ते आहे ते बँक बॅलन्स पण खलास होऊन जाईल. आणि एक लत लागली तर तुम्हाला माहिती, लत लागली ती सुटत नाही. तर प्लीज माझे हात जोडून माझ्या भावांना बहिणींना एक रिक्वेस्ट आहे की प्लीज हे गेम वेमच्या चक्करमध्ये तुम्ही पडू नका. हे सगळं फेक असतं, फ्रॉड असतं. कोणती छोटी वेबसाईट आपल्याला पैसे देत नाही.